बघा, एका आयताची लांबी रुंदीच्या दुप्पट असून परिमिती एक हजार वीस सेमी आहे, तर त्या आयताचं क्षेत्रफळ किती सेमी असेल असा प्रश्न. लक्ष द्या, इथं रुंदी आणि इथं लांबी हे दोन शब्द लिहा. आता गणित काय म्हणते, आयताची लांबी रुंदीच्या दुप्पट म्हणजे समीकरण स्वरूप रुंदी जर एक्स तर लांबी अर्थातच दोन एक्स, एक्सची दुप्पट दोन एक्स. हे झाले त्या आयताच्या लांबी आणि रुंदीचे समीकरण. लक्ष द्या, गणित म्हणते त्या आयताची परिमिती एक हजार वीस सेमी, मग आयताची परिमिती आणि ते काढण्याचं सूत्र दोन कंसामध्ये लांबी अधिक रुंदी हे आयताची परिमिती काढण्याचं सूत्र इथं मांडा. परिमिती एक हजार वीस सेमी, परिमितीच्या जाग्यावर मांडा दोन कंसामध्ये लांबी रुंदीच्या ठिकाणी हे समीकरण अधिक स्वरूपात, जसं की दोन एक्स अधिक एक्स. ओके, एक हजार वीस बराबर दोन कंसातील ही बेरीज तीन एक्स, एक हजार वीस बराबर हे दोन आतील तीनला तीन एक्सला गुणिला आहे, म्हणजे हा गुणाकार तीन दोन्ही सहा एक्स. आता एक हजार वीस कडे जाताना हे सहा भागीला समोर एकटे एक्स, हा भाग द्या, सहा एक सहा उरले चार, झाले बेचाळीस, साईन सात बेचाळ हे शून्य सतरावर. हे उत्तर आलं लेकरांनो सेमीमध्ये. अर्थात एक्स म्हणजे काय तर एकशे सत्तर सेमी, एकशे सत्तर सेमी ही आहे रुंदी, लांबी दोन एक्स, एकशे सत्तरची दुप्पट करा किंवा या समीकरणात आल्या एक्सची किंमत मांडा. अर्थात दोन गुणिला एकशे सत्तर बराबर सतरा दोन्ही चौतीस, अर्थात तीनशे चाळीस सेंटीमीटर ही आहे लांबी. आता इथं त्या आयताचं क्षेत्रफळ विचारलं लेकरांनो, आयताचं क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र अर्थात लांबी गुणिला रुंदी, लांबी तीनशे चाळीस हे सर्व माप सेंटीमीटरमध्ये. ओके, कारण काय तर परिमिती सेंटीमीटरमध्ये आहे. ओके, म्हणून ही लांबी आणि रुंदी सेंटीमीटरमध्ये. ओके, रुंदी आहे एकशे सत्तर सेमी. हा गुणाकार म्हणजे प्रश्नाचं उत्तर. हे शून्य अगोदर घेऊन ठेवतो. सतरा शून्य शून्य, सतरा चूक अडुसष्ट, चार सहा, सतरा त्रि एक्कावन्न आणि सहा सत्तावन्न, सत्तावन्न हजार आठशे चौ सेमी. ओके, चौ सेमी हे त्या आयाताचं क्षेत्रफळ पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे.